मी मटण चांगली फोडणी करून त्याला शिजू घातलेलं आहे. तर शिजायला बघू किती वेळ लागते, तर कारण मी पण फर्स्ट टाइमच करत आहे. पण कंदुरी वगैरे जे कार्यक्रमामध्ये करतात ते भाजी खूप भारी लागते, कारण त्याच्यामध्ये येसूर टाकतात आणि येसूरमध्ये तांदूळ असतात, बाजरी असते. तर खूप छान पद्धतीनं मटण शिजलेलं आहे. तर मी आता सुहाना मसाला आहे एक मटण आणि काळा मसाला आहे, कोल्हापुरी मसाला आहे. चव येण्यासाठी वेगवेगळे मसाले बघून घ्या आणि खूप छान टेस्ट येतो. मसाला पण करायची गरज नाही. तुम्ही जर मसाला टाकायचा,
आता हे आपण केलेलं मिक्स असं मिक्स करून घ्या मस्तपैकी, झणझणीत तरी येते लाल तिखट गावरान पद्धतीनं. हा ना,
काळा मसाला टाकलाय कोल्हापुरी, लय छान टेस्ट येते.
आपल्या बघू दे.
<laughs> लगेच दिसणार आहे.
आणि हे गेलं मटण सुक्का रस्सा.
नंतर मग खाण्यासाठी आपली भाजी तयार.
Okay, wait and watch. चला आपण आता वाट बघूया.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ह्या हातानं हाय हाय करणार होते, पण ह्या हात पिठानं भरलेला आहे, कारण मला आता बनवायची आहे भाकरी. मी सध्या भाकरी बनवत आहे आणि चला म्हणलं आपल्या व्हिडिओचा इंट्रो करून घ्यावा, नंतर शूट करण्यासाठी. पुन्हा एकदा इंट्रो करायचा राहिला की तसंच राहून जातो, पुन्हा नंतर शूट करण्यासाठी पुन्हा आठवतं की इंट्रो करायचा राहिलेला आहे व्हिडिओचा. तर आता सध्या मी बनवत आहे भाकरी आणि नंतर मला बनवायची आहे चिकनची भाजी. बघूयात चिकन हे आणतात का काय करतात, नसता दुसरीच भाजी बनवावी लागेल, कारण ह्यांना लागलेली आहे खूप जास्त भूक आणि असं वाटत आहे माझ्यावर रुसून पण बसलेले आहेत ते <laughs> खरं तर, कारण स्वयंपाकाला आज खूप जास्त उशीर झालेला आहे. तर लवकर लवकर मी भाकरी बनवून घेते. आणि
सकाळी ड्युटीहून आल्यानंतर मी केले होते पोहे, तर ते नाश्ता वगैरे करून झोपले होते. तर हे लवकर उठत नाहीत मला माहिती होतं, त्यासाठी मी स्वयंपाक केला नव्हता. पण त्यांना जर आज लवकर जाग आली, म्हणले जेवायला काय आहे का, मी म्हणलं स्वयंपाक बनवला नाही. तर थोडेसे हे झाले ते, मग म्हणलं आपण काहीतरी बनवू चिकन आणि नसता मग दुसरी कायची भाजी करू. तर हो म्हणले, तर म्हणले चिकनच करू म्हणले. आणि त्यांना म्हणलं जा मग तुम्ही चिकन आणा म्हणलं. तर इथं गाणे ऐकत बसले होते, तर जातो म्हणले, आता जातील. तर माझ्या पण भाकरी आता होत आलेल्या आहेत.
तर माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. ही शेवटची भाकर आहे जी मी शेकत आहे. तर त्यांनी आता चिकन आणलेलं आहे आणि चिकनचीच भाजी बनवायची आहे. तर आता लसूण वगैरे सोलते आणि मस्त कांदा टाकून फोडणी देते. मी आता चिकन आणि कोथिंबीर काय काय आणले, चिकन कोथिंबीर लिंबू वगैरे आणलेले आहेत. तर मी आता चिकनची भाजी बनवणार आहे. भाकरी पण माझे झालेले आहेत. तर
चिकन नाही ते मटण आहे, भाकऱ्याचं मटण आहे ते.
वा वा मजा आहे. कुकरमध्ये घालावं लागतं म्हणजे शिजत.
बकरच म्हणले, खरंच बकरच आहे, मला बघावं लागलं म्हणजे काय म्हणते, खरं का खोटं काय कळू. तर मला वाटत होतं त्यांनी चिकन आणले, पण म्हणले चिकन नाही आणलं, त्यांनी बकऱ्याचं मटण आणलेलं आहे. त्याला खावं वाटू लागलं काय की, तर आणले त्यांनी कोथिंबीर वगैरे सगळं सोबतच आणलेलं आहे. तर चला आता चिकन म्हणल्यावर लवकर शिजतं आणि बकऱ्याचं मटण म्हणल्यावर जरा शिजवावं लागतं. तर मी कुकरलाच हे लावते आणि तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर आता मी मटण शिजायला टाकणार आहे. त्यासाठी मी कांदा चिरून घेतलेला आहे आणि अद्रक कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे. तर तेलामध्ये मी कांदा चांगला असा ब्राऊन होईपर्यंत परतवणार आहे. नंतर हे पेस्ट केलेलं टाकणार आहे आणि मटण टाकून मस्त हलवून नंतर प्लेट ठेवणार आहे आणि प्लेट नंतर त्याच्यात पाणी टाकणार आहे आणि ते पाणी आणि स्वतःचं पण मटणाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येतो भाजीला. आणि नंतर ते पाणी प्लेटमध्ये गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सोडायचं आहे आणि नंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला मटण शिजू द्यायचं आहे. मी मटण चांगली फोडणी करून त्याला शिजू घातलेलं आहे. तर शिजायला बघू किती वेळ लागते, तर कारण मी पण फर्स्ट टाईमच करत आहे. ह्याच्या अगोदर मी बकरीचं मटण कधी केलेलं नाही. तर बघूया किती वेळ लागते किती नाही. तर आणि भाजी पण फर्स्ट टाईम म्हणजे भाजी पण फर्स्ट टाईमच करणार आहे. काय माहिती कशी होती कशी नाही, तर पण मी चांगली बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण कंदुरी वगैरे जे कार्यक्रमामध्ये करतात ते भाजी खूप भारी लागते, कारण त्याच्यामध्ये येसूर टाकतात आणि येसूरमध्ये तांदूळ असतात, बाजरी असते, वेगवेगळ्या डाळी असतात आणि नंतर येसूर बनवतात. येसूर म्हणजे एक मसाल्याचाच प्रकार आहे. काही लोकांना माहिती असेल तर काही जणांना माहीत नसेल, तर ते टाकून करतात, त्याच्यामुळे त्याची खूप छान टेस्ट येतो. तर मी बनवणार आहे माझ्या पद्धतीनं, कशी होती काय माहिती. तर मटण शिजवायला टाकले आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही, फक्त फोडणी देऊन हे केलेलं आहे, कारण त्याला स्वतःचं पाणी सुटतं. आणि त्याच्यावर मी प्लेट ठेवलेली आहे आणि त्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी जर नंतर गरम झालं आणि ते आपल्याला मला टाकायचं. नंतर मी कुकरचं झाकण लावून त्या पाण्यामध्ये शिजवणार आहे, कारण गार पाणी टाकलं तर त्याच्या टेस्टवर येणार नाही, त्याच्यामुळं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे वरी, नंतर मग टाकून पुन्हा मग शिजवते. तर खूप छान पद्धतीनं मटण शिजलेलं आहे. तर मी आता फोडणी देते.
मसाल्याच्या पुड्याचं खाणच केलंय हे का नाही. मी कधी पण वाटणामध्येच करते भाजी, पण आज केली नाही. आज काळा मसाल्याच्या वगैरे अशा पुड्याच आणलेल्या आहेत, मी त्यांनाच करत आहे. हे घेतलेलं आहे मटण, सुहाना मसाला आहे एक मटण, आणि हे काळा मसाला आहे, कोल्हापुरी मसाला आहे, खूप छान टेस्ट होते ना. तर हे टाकणार आहे मी. आणि हे आहे कांदा लसूण मसाला, आणि नंतर मी एव्हरेस्ट मसाला टाकणार आहे. हे चव येण्यासाठी वेगवेगळे मसाले बघून घ्या आणि खूप छान टेस्ट येतो. मसाला पण करायची गरज नाही. तुम्ही जर गडबडीमध्ये असाल तर ह्या मसाल्याच्या पुड्या वापरायच्या. तर मग टाकत आहे, पटकन करते. हे इथं आहे बघा, इथं काढून ठेवलेलं आहे मटण शिजलेलं, आणि एवढं छान शिजलं आहे तुम्हाला दाखवते. तर एवढं छान शिजलेलं आहे तुम्हाला दाखवते बघा. हे कसं असं आलादीच हाताने तुटत आहे, एवढं भारी. कुकरमध्ये शिजायला टाकलं होतं त्यामुळे शिजलं लवकर.
टाका तेल.
आता तेल टाकून घेते.
गॅस चालू आहे का बंद आहे?
चालूच आहे.
तरी बनवा मस्तपैकी.
हे खडा मसाला आहे, त्याच्यामध्ये बघा एक दालचिनीचे 2-4 तुकडे आहेत, इलायची आहे, लवंगा आहेत, मिरा आणि शहाजिरा घेतलेला आहे, आणि थोडासा तेजपत्ता. आणि हे आहे कस्तुरी मेथी. सगळे मसाले मी टाकून घेतलेले आहेत आणि पेस्ट आहे. आणि आपलं घरचं लाल तिखट टाकायचं आहे, तर मी टाकून घेते. हे आहे घरचं लाल तिखट, हे घरी बनवलेलं आहे, खूप छान चव येते. आणि हे गावरान मिरच्याचं आहे म्हणून जास्त टाकणार नाही, थोडंच टाकणार आहे. आणि आम्हाला खरं तर तिखट खायला आवडतं, त्यासाठी मी एवढं घेतलेलं आहे. तुम्हाला खूप जास्त वाटत असेल. हे वरून टाकणार आहे खरं तर मी कस्तुरी मेथी, पण थोडी टाकते आता. खूप छान वास येत आहे. <laughs>
हे चात आहे आपण केलेलं मिक्स.
मसाला टाकायचा,
असं मिक्स करून घ्या मस्तपैकी, झणझणीत तरी येते लाल तिखट गावरान पद्धतीनं हाना.
काळा मसाला टाकलाय कोल्हापुरी, लय छान टेस्ट येते.
आपल्या गावाकडं
आणि मी इथं गरम पाणी करायला टाकलेलं आहे. थोडंसं गरम करायचं आहे, गार पाणी टाकायचं नाही कारण त्यांना चांगला टेस्ट येत नाही. त्यासाठी मी इथं गरम पाणी करून घेत आहे, नंतर आपल्याला एक्स्ट्रा तरी वाढवण्यासाठी.
बघा कसं दिसत आहे लाल लाल.
वास कसला भारी येईल आहे का? तोंडाला पाणीच येईल.
बघू दे.
<laughs> लगेच दिसणार आहे.
टाकू.
टाकते आता मस्तपैकी.
गॅसची फ्लेम तुम्हाला धीमी ठेवायची आहे थोडी. आणि हे गेलं मटण सुक्का रस्सा. वा वा वा,
अरे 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 अरे,
तो खाली गिर गया क्या? देखो आपने हिंदी सबसे अच्छी.
कसलं दिसायला डेंजर.
ये देख लो. अरे बाप,
काळी सरस आधी काळा मसाला नाही का?
बातों ही बातों में उलझा रहा. कस्तुरी मेथी टाकू आता.
पाणी टाकते गरम.
मीठ आहे का?
आहे. कस्तुरी मोठं टाकते वरून.
कस्तुरीचा असा बुगा करायचा आहे आणि वरून टाकायची आहे थोडी. लगेच 5 ते 10 मिनिटात रेडी.
नंतर कोथिंबीर शेवटला चिरून टाकायची आणि नंतर 5-10 मिनटं गॅस बंद करायचा. कोथिंबीर वरून टाकायची आणि झाकून ठेवायचं 5 मिनटं. नंतर मग खाण्यासाठी आपली भाजी तयार.
Okay, wait and watch. चला आपण आता वाट बघूया. हे बघा कांदा लिंबू गावरान तडका आणि ह्या बाजरीच्या भाकरी.
मस्त मजाच आहे आज. बाजरीच्या भाकरी किती छान झाल्या तर
कुंभाचा आहे आज राडा.
बाजरीच्या भाकरी, लिंबू, कांदा आणि आपली भाजी कशी झाली. कोथिंबीर टाकलेली वरी.
बापरे, देखो कैसी दिख रही है, गरम गरम होत आहे.
अरे लय डेंजर आली,
बघा फ्लॅशमुळं तरी सामकाले मटण काळं दिसायले फ्लॅशमुळं.
लय भारी झालं नुसतं तरी आली.
बघा तरी खाव डालो अब टाको.
<laughs>
बघा तरी.
काळ्या मसाल्यामधली मटण रस्सा भाजी कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर बघूया आपण रिव्ह्यू भाजीचा काय म्हणतात हे. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू, त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
बस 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 बस
बस हो गए,
बस हो गया, ज़्यादा नहीं खाता मैं भी.
नहीं नहीं ज़्यादा खाते.
देखो तरी, अरे बाप रे,
टेस्ट करा आणि सांगा मला.
हे आपलं लिंबू पिळलेलं आहे, जी बाजरीची भाकर.
बापरे, हट.
हम्म.
नंबर 1.